आदर्श शाळेत बालविवाह मुक्त भारत अभियानाअंतर्गत प्रतिज्ञा. बालविद्या शिक्षण प्रसारक मंडळ राजुराद्वारा संचालित आदर्श मराठी प्राथमिक विद्या मंदिर तथा आदर्श हायस्कूल राजुरा येथे बालविवाह मुक्त भारत अभियानाअंतर्गत उपस्थित विद्यार्थी, पालक, शिक्षकांनी शपथ घेतली. यावेळी आदर्श मराठी प्राथमिक विद्यामंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका नलिनी पिंगे, आदर्श हायस्कूलचे मुख्याध्यापक सारीपुत्र जांभूळकर, राष्ट्रीय हरित सेना विभाग प्रमुख बादल बेले आदींची उपस्थिती होती. राष्ट्रीय हरित सेना, eco club, scouts guides unit व इतरही विद्यार्थ्यांनी बालविवाह मुक्त भारत करण्यासंदर्भात प्रतिज्ञा घेतली. राष्ट्रीय हरित सेना, इको क्लब तसेच स्काउट्स गाईडच्या माध्यमातून या बालविवाह मुक्त भारत अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. भारतात बालविवाह हा कायद्याने गुन्हा आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील बालविवाह प्रतिबंधासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती कार्यरत आहे. विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून आपला जिल्हा 100% बालविवाह मुक्त करू असा विश्वास व्यक्त करीत मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन यांनी नुकतंच या अभियानाचा शुभारंभ केला आहे.